आज आपण ह्या व्हिडिओमध्ये योग नमस्कार शिकणार आहोत. योग नमस्कारचे फायदे व योग नमस्कार कसा करावा ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. योग नमस्कार ही आपल्याला आनंदी व सुखी निरोगी जीवन जगण्याचं सगळ्यात भारी आसन आहे. योग नम योग नमस्कारमध्ये सात चरण आहेत, सात वेगवेगळी आसनं आहेत. ज्यावेळेस आपण ती सातही आसनं एका वेळेस करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये अमूलाग्र असा बदल होतो व आपल्या शरीरामध्ये ज्या तीन नाड्या आहेत, इडा, पिंगळा आणि सूक्ष्मा, तिन्ही नाड्या शुद्ध करण्याचे काम योग नमस्कार करते. आणि आपल्या शरीरामध्ये जेवढे आजार आहेत एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस बरं करण्याची ताकद आजार ह्या एका आसनामध्ये आहे. योग नमस्कार त्याचे फायदे आपण जाणून घेऊया. योग नमस्कार करत असताना आपल्या पहिल्या दिवसापासून चमत्कारिक रिझल्ट पा निघ भेटायला चालू होतो. योग नमस्काराचा फायदा सगळ्यात फास्ट होत असेल तर हाडांवरती होतो. ज्यांना मणक्याचे त्रास आहेत, मान दुखते, हातापायाला मुंगे येतात, मानामध्ये त्रास आहे, कमरेत त्रास आहे, शोल्डर पेन होतं, खांदे दुखतं, तुमचा सायटिका होते, कंबर दुखते, गुडघेदुखीचा त्रा त्रास, टाचदुखी, अशा सर्व आजारांवरती योग नमस्कार हाडांच्या अमूलाग्र व चमत्कारिक असा रिझल्ट देते. आणि तुम्हाला प ज्या दिवशी तुम्ही योग नमस्कार बाग करायला चालू करता त्या दिवसापासून तुम्हाला फरक पडायला चालू होईल. त्याचबरोबर योग नमस्कार आपल्याला पोटाचे विकार, पोटाच्या सर्व आजारावरती योग नमस्कार चांगले काम करते. तुम्हाला असं वाटतं आपण सगळे मेडिसिन घेतलं, पोट साफ होत नाही, पोट गॅस पकडतं, पित्त वाढतं, पोट डमारते, तुम्ही योग नमस्कार करून बघा. योग नमस्कार तर तुम्हाला अमराग्र फायदा होईल, चमत्कारिक रिझल्ट वाटत तुम्हाला योग नमस्कारचा. त्याचं कारण असं, जे पोटाचे विकार आहेत, पोटाचे विकार होण्याचं कारण असतं आपली नाभी जी आहे, नाभी केंद्र, ते जागेवरून सरणं. योग नमस्कार आपली जी नाभी सरली जागेवरून ती पहिल्याच दिवशी जागेवर आणण्याचं काम ते करते आणि नाभी आपल्या जागेवरती आली की पोटाचे विकार आपले हळूहळू कमी व्हायला चालू होतात. त्याचबरोबर आता सगळ्यात जास्त वाढत चाललेला जो आजार आहे पी सी ओ डी, स्त्रियांमध्ये गर्भाशयाला गाठी होणं, पिरियड वेळेवर नाही येणं, या सर्व आजारांवरती पण योग नमस्कार चांगलं काम करतो. बऱ्याच पेशंटला आम्ही असे प्रयोग केले की ज्यांना गर्भाशयाला गाठी आहेत, पी सी ओ डी त्रास आहे, त्यांना आम्ही योग नमस्कार करायला सांगितला. त्यांना पण पहिल्या दिवसापासून आराम चालू केला व दोन ते तीन महिन्यामधून त्यांना गर्भाशयाच्या गाठी विरघळायला कमी सुरू झाल्या व गर्भाशयाचे आजार त्यांचे बरे झाले. योग नमस्कारामुळे आपलं ब्लड प्रेशर कमी होतं, शुगर कमी होती, पोट साफ होतं. या सर्व गोष्टीवरती योगनमस्कार चमत्कारिक असा फायदा घेतं. त्यामुळे सगळ्यांनी योगनमस्कारचा फायदा घ्यावा. योग नमस्कार कसा करावा हा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. योग नमस्कार सुरू करत असताना हात छातीसमोर घ्यायचेत, श्वास घेत हात वरती घ्यायचा आहे, श्वास सोडत हात मानामाग घ्यायचा. जेवढा आपण स्लो करू तेवढा ह्याचा योग नमस्कारचा फायदा चांगला होतो. आणि छातीसमोर हात सरळ घ्यायचा आणि उभा राहताना आपण पॅरलल राहिलं पाहिजे, दोन्ही पाय समांतर ठेवायचे. श्वास घेत वरती घेतला, श्वास सोडताना खाली घशातून <clears throat> असा आवाज करायचा.
दुसरं चरण पूर्ण झालं. तिसऱ्या चरणमध्ये श्वास घेत आपण वरती हात घेतला. श्वास सोडताना आपण असा घशातून आवाज काढायचा. हे आपले उभं राहून तीन चरण पूर्ण झाले. आता आपण दोन पाय बसतोय. दोन पाय बसून हीच क्रिया आपण परत करायची. हात श्वास घेत वरती घ्यायचा आहे, मानमाग घ्यायचा, परत वरती घ्यायचा आहे, परत छातीसमोर घ्यायचा आहे. हात समोर श्वास घेत घ्यायचा, श्वास सोडत जवळ घ्यायचा, परत श्वास घेत आपण वरती घ्यायचा हात, सोडत खाली, श्वास घेत समोर घ्यायचा आहे, सोडत जवळ घ्यायचा आहे. आता आपण बालासन करत आहे. हे बालासन आहे. बालासनाचे फायदे आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण सेपरेट टाकत आहे. इथं आपला योग नमस्कार पूर्ण झाला. योग नमस्कारमध्ये घ्यायची काळजी, मानमागं जो आपण हात घेतो तो मागं न घेता मानाच्या मागं सरळ ठेवायचा हात प्रयत्न करायचा, असं खाली नाही घ्यायचा, समोर ठेवायचा वरती. ह्या पहिली काळजी घ्यायची. एखाद्याला दोन पायावरती बसायला येत नसेल तर तुम्ही टाचच्या खाली वीट नाहीतर टावेल गडी घालून ठेवू शकता, ज्यामुळे तुम्हाला दोन पाय बसायला मदत होईल. बालासन करत असताना पंजे मागे घ्यायचेत, मग बालासन करायचे. व बालासन करत असताना जमिनीला आपलं नाक व कपाळ टेकलं पाहिजे. जर डोकं खाली गेलं तर चक्कर येऊ शकते आपल्याला. सर्व शरीरातील रक्त हे डोक्याकडे जातं, त्यामुळे चक्कर येण्याची भीती राहते. त्यामुळे सुरुवातीला नाक चिकटवायचं आणि छातीचा भाग पूर्ण खाली गेला पाहिजे. दोन्ही गुडघ्यामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं, जास्त अंतर नाही घेतलं पाहिजे, एकदम कमी पण नाही पाहिजे, नॉर्मल अंतर ठेवायचं गुडघ्यामध्ये. आणि जर डोकं आपल्या पोटामुळे खाली येत नसेल तर डोक्याच्या खाली वही ठेवा, नाहीतर पुष्ठा ठेवा एखादा, नाहीतर मग उशी ठेवली चालते. बालासन करत असताना श्वास कसा घ्यायचा कसा सोडायचा आज आपण बघतोय. पहिल्यांदा छातीसमोर हात, हात असा नाही घ्यायचा, असा घ्यायचा आहे. श्वास घेत हात वरती, श्वास सोडताना घशातून आवाज काढत श्वास हात खाली घ्यायचा मग डोक्याच्या मागं.
श्वास घेत हात वरती, श्वास घेत हात खाली. नजर समोर पाहिजे, डोकं कधी असं खाली घ्यायचं नाही, समोर घ्यायचं. परत आपण असं दोनदा करतोय. जेवढं आपण हळूच करू त्याचा फायदा जास्त आहे. फास्ट नाही करायचं, असं असं फास्ट नाही करायचं, सो आपण हळूच करायचं. असं तिसरी आता तिसऱ्यांदा करतोय आपण. हीच क्रिया आता खाली बसून करायची. खाली बसताना दोन्ही पाय सरळ, श्वास घेत हात वरती, नजर समोर, हात समोर, श्वास घेत हा श्वास सोडत हात पुढे घ्यायचा, माग घ्यायचा, हात वरती, श्वास घेत हात पुढे घ्यायचा आहे. आपले पाच झाले, सहावं चरण. सहा चरण पूर्ण झाले. आपण सहा चरण पूर्ण झाले. आता आपण बालासन करत आहे. बालासन, नाक टेकवायचं. ह्या पोझिशनला आपल्याला दोन ते तीन मिनिट थांबायचं. नाक टेकलं पाहिजे, डोकं खाली असं घ्यायचं नाही. डोकं जास्त खाली घेतलं चक्कर येण्याची भीती राहते. हा योग नमस्कार आपला पूर्ण झाला. असं आपल्याला तीन वेळा करायचे, सकाळी तीन वेळा, संध्याकाळी तीन वेळा. ह्यामध्ये आपल्याला बेनिफिट भरपूर मिळतात. एक वेळा एवढा पाहिजे एवढा फायदा भेटत भेटत नाही आपल्याला त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही तीन वेळा करता त्यावेळेस आपल्याला सर्व आजारावर जे मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितले त्यावेळेस ते फायदा मिळतो आपल्याला. आता आपण बालासन शिकणार आहे. बालासनमध्ये काही आपल्याकडून चुका होतात, ते चुका कशा होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे ते आपण आता बघत आहे व्हिडिओमध्ये. बालासन करत असताना दोन्ही पाय आपण वज्रासनामध्ये बसायचं असं, आणि दोन्ही पाय आपले मागं आले पाहिजेत, अंगठ्याला अंगठा असा आपला चिकटला पाहिजे ह्या पोझिशनमध्ये. आता आपण बालासन करतोय तर त्यावेळेस थोडंसं गुडघ्यामध्ये नॉर्मल अंतर घ्यायचं आणि ह्या पोझिशनला असं नाही वाकायचं, छाती खाली घ्यायची, हात दोन्ही पुढं आणि नाक टेकवायचं, म्हणजे कपाळ टेकलं पाहिजे.
ज्या लोकांचं काही अडचणीमुळे पोटामुळे ज्यावेळेस असं खाली डोकं जातं ह्या प्रकारे, जे आपल्या सर्वायकलचा भाग आहे म्हणजे डोक्याच्या आणि शरीराचा जॉईंट आहे, ह्या भागाला ताण पडला की चक्कर येण्याची भीती राहते, नाही तर मग रक्त डोक्याकडे गेलं चक्कर यायची भीती राहते. त्यामुळे कधीच असं जास्त मान खाली घ्यायची नाही. तशी कंडिशन आली असेल तर अशी एखादी वीट घ्यायची समोर आणि त्या विटेवरती असं नाक ठेवण्याचा प्रयत्न करायचा ह्या पोझिशनमध्ये. तर मग कपाळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कपाळ असं यावरती, ज्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. काही कंडिशन मध्ये आपल्या मांड्यामध्ये थोडासा अंतर राहतं, त्यावेळेस ह्या भागामध्ये थोडीशी उशी ठेवायची, त्यामुळे आपल्याला ते पोझिशन होल्ड करता येतं. बालासन करत असताना बरोबर अशा प्रकारे आपण बालासन करावं, असं करू नये. बालासनाचे फायदे: बालासनामुळे पोटाचे विकार सर्व बरे होतात. बालासनामुळे मणक्याचे आजार बरे होतात. बालासन केल्यामुळे पित्त बरं होतं आणि बालासनामुळे जे पोटाचं आपले जे बेली फॅट बेली फॅट वाढतं ह्या साईडला, ते पूर्ण चरबी पूर्ण आपले कमी करण्याचं काम बालासन करतं. मांड्याची चरबी कमी करतं, पोटाची चरबी कमी करतं. तरी सर्वांनी बालासनाचा फायदा घ्यावा.